तर चला, तर आज दशांश अपूर्णांकाच्या या ठिकाणी आपण प्रश्न पाहणार आहोत. दशांश अपूर्णांकाला मराठीमध्ये पॉईंट असे म्हणतात. तर पॉईंटवर आधारित असणारे कशा पद्धतीने प्रश्न या ठिकाणी येऊ शकतात, तर तेच प्रश्न कोण्या भरतीमध्ये येतात? तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, लिपिक असेल, पोलीस भरती असेल, अशा सरळ सेवेच्या माध्यमातून या ठिकाणी दशांश अपूर्णांकामधले प्रश्न येतात. आता पॉईंटच्या पद्धतीनं, पॉईंटचा अर्थ टिंब. ओके, आता पॉईंट, आता हा जो टिंब आहे तो पॉईंट झाला किंवा हा टिंब आहे दशांश अपूर्णांक झाला. मराठीमध्ये दशांश अपूर्णांक, पण पॉईंटावरचे कसे पॉईंट जे असतात ते त्याच्यावरचे प्रश्न कशा पद्धतीने पडत असतात ते. ओके, तर पाहायचं मित्रो, आता या ठिकाणी पहा, तुम्हाला हे दोघांचा गुणाकार म्हणजे 9 8 किती 72. तर ह्याच ठिकाणी जर उदाहरणामध्ये 9 गुणिले 0.8 बरोबर अशा पद्धतीने ज्यावेळेस येत असते मित्रो, काय करायचं, दशांशानंतर पाहायचे स्तर किती आहे, तर एकच आहे. दोघाचा काय करायचा, दोघाचा करायचा काय गुणाकार. का गुणाकार बनवायचा, कारण मध्यस्थी कोणतं चिन्ह आहे, गुणाकाराचं चिन्ह आहे. 9 8 किती 72. ओके, आता बघायचं दशांश स्तरानंतर एकच आहे 8. आता मापत असताना एकक, दशक, शतक आपण अशा पद्धतीने आपण मांडणी करतो किंवा शिकत असतो. आपल्या उजवीकडून म्हणजे आपली बाजू उजवी बाजू, आपली उजवी बाजू काय करतो आपण मापत इकडे डाव्या बाजूला येतो. परंतु संख्याच्या डाव्या बाजूकडून, आता उदाहरणामध्ये संख्याच्या, ही संख्या आहे, संख्याच्या कोणत्या बाजूला, संख्याच्या डाव्या बाजूकडून उजव्या बाजूकडे मोजत यायचे. काय मोजत यायचे, स्थळ किंवा अंक किंवा संख्या. अंक इथं महत्त्वाचं आहे अंक मोजणे, कारण की दशांश स्थळाच्या नंतरचे जे बाकीचे असतात ते अंकामध्ये असतात. ते 9 8 किती 72, किती आहे एकच आहे. मग एक कुठं द्यायचा, तर एक हा एक स्तर सोडायचा आणि इथं एक काय द्यायचा, दशांश किंवा पॉईंट द्यायचा. ओके, उत्तर आपलं फायनली 72 आलंय, 72 आलंय. उत्तर झाल्यानंतर काय करायचं, इथं पाहायचं बा दशांश स्तर कुठं आहे, एक अंक सोडून आहे, म्हणून आपण काय दिला, एक या ठिकाणी पॉईंट दिला. आता त्याच ठिकाणी पाहिलं आपण एक अशा पद्धतीने 0 9 गुणिले 0.8 इथे पॉईंट होतं बरोबर. प्रश्नांचं उत्तर काय येईल, आधी काय करायचं, जे काही संख्या किंवा अंक आहेत, संख्या म्हणजे दशांश स्तराच्या नंतर, आता हे जे पॉईंट आहे मित्रो, एक लक्षात घ्या, हे पॉईंट आहे दशांश स्तर आहे, याच्या इकडची जो मोजणी किंवा आपण वाचन करत असतो ते अंकामध्ये मापायचं. कशामध्ये मापायचं, अंकातच मापायचं. अंकात, अंकात म्हणजे कसं, आता उदाहरणामध्ये तर 7 आहे, 2 आहे, अशा पद्धतीने 7 2 हे असं वाचन करतात. 7 पॉईंट इथं काही असतील शून्य वगैरे, म्हणजे हे दशांश स्थान, दशांश स्थळाच्या नंतरची बाजू, दशांश स्थळाच्या नंतरची बाजू जर 135 असेल तर 135 म्हणायचं, 1 3 5 असा उल्लेख दशांश स्थळाच्या नंतर करायचा. उदाहरणामध्ये इकडे जर 1 3 5 असतील मग दशांश स्थळ असेल, त्याच्या नंतरचं वाचन अंकामध्ये करायचं आणि दशांश स्थळाच्या अगोदरचं वाचन कशामध्ये करायचं, संख्यामध्ये केलं तरी चालेल, काही हरकत नाही. ही वाचनाची काय आहे, एक सिस्टीम किंवा पद्धत आहे, बरोबर आहे. आता पुढचं बघूया, याला रब करून टाकू आता. ओके, आता 0 दशांश किंवा पॉईंट काय हरकत, 0.0.8 गुणिले 0.9 बरोबर प्रश्नाचं उत्तर काय येईल. तर अशा प्रश्नामध्ये काय करायचं, डायरेक्ट डायरेक्ट गुणाकार बनवायचा. 9 8 किती, 72. ओके, आता काय करणं महत्त्वाचं, दुसरी स्टेप आधी गुणाकार करायचा, दुसऱ्या स्टेपचं काय करायचं, जे अंक मोजायचे, म्हणजे दशांश स्थळाच्या अलीकडचे अंक, म्हणजे ह्या बाजूचे अंक, आपल्या उजव्या बाजूचे आणि त्याच्या संख्येच्या किंवा अंकाच्या डाव्या बाजूचे मोजायचे. किती आहेत इथं, 9 नंतर 1 आहे दशांश स्थळ, दशांश स्थळानंतर 1 9 आहे, किंवा या ठिकाणी दशांश स्थळ किंवा नंतर 1 8 आहे. किती होतात हे 8 आणि 9 हे 2 होतात, 2 अंक झाले म्हणजे 2 वाचन झाले. पण आपण काय करायचं, उत्तर आल्यानंतर हे एक स्तर सोडायचा, दुसरा सोडायचा, इथं पॉईंट द्यायचा, पॉईंटच्या अगोदर काय नाही म्हणजे काय असतो, 0 असतो. म्हणजे याचं फायनली उत्तर किती आहे, 0.72 असं वाचन करत नाहीत, 0.7 आणि 2 असं वाचन करतात. ओके, म्हणजे दशांश स्थळाच्या नंतर त्याचं वाचन होते ते अंकामध्ये होत असते. ओके, नंतरचं पाय उदाहरणामध्ये अशा पद्धतीने कधी कधी प्रश्न पडतो तुम्हाला, तर 0 0 ओके 8, इथं दशांश स्थळ गुणाकारामध्ये 0 0 9, इथं दशांश स्थळ. ओके, अशा पद्धतीने येत असते. आता इथं मी तुम्हाला एक्झाम्पलमध्ये किंवा उदाहरणामध्ये सांगण्याचा प्रयत्न असं करत आहो की तुम्हाला समजावं, हे एकच तुम्हाला समजणं आहे बाई, 9 8 72, 9 8 72 काय घ्या, पण समजणं महत्त्वाचं आहे. कधी कधी संख्या किंवा अंकांचं अदला बदल सुद्धा होऊ शकते. ओके, आता काय करायचं, या दोघाचा गुणाकार 8 9 72, थोडंसं बाजूलाच लिहायचे आपण, 9 8 72 किंवा 8 9 72. आता आपली दुसरी स्टेप बघायचं बा, दशांश स्थळाच्या पलीकडे, म्हणजे हे दशांश स्थळाच्या पलीकडे किती आहेत अंक, हे 1 0 1 आहे, 8 1 आहे, इथं किती आहेत, या ठिकाणचे 2 आहेत. इथं किती आहेत, 0 1 आहे, 9 आहे, या ठिकाणचे 2 आहेत. 2 प्लस 2 किती होतात, 4. म्हणजे 4चं काय करायचं की ह्या ठिकाणी आता उत्तर आलं. ओके, उत्तरामध्ये तर पाहिलं असता मित्र, उत्तरामध्ये 2च आहेत, बरोबर आहे. उत्तरामध्ये काय आहे तर 7 आणि 2 म्हणजे फक्त 72 आहेत. आता 72 आहे तर इथं द्यायचे आपल्याला 4 नंतर एक काय द्यायचं आहे, दशांश स्थळ द्यायचं आहे. म्हणजे 4 संख्या किंवा 4 अंक सोडून आपल्या दशांश स्थळ द्यायचं आहे. इथं तर उत्तरामध्ये नाहीतच, तर करायचं काय, तर इथं द्यायचं 0.
शून्य किती द्यायचे? शून्य शून्य द्यायचे, 2 शून्य द्यायचे. 2 शून्य का द्यायचे? कारण की 2 शून्य दिल्यावर काय होत असतात? 4 अंक होत असतात. 4 अंक आल्यानंतर काय द्यायचा? दशांश स्थळ द्यायचा. दशांश स्थळाच्या अगोदर काय नाही म्हणजे काय असतो? शून्य असतो. म्हणजे अशा पद्धतीने या प्रश्नांचं काय येत असते ॲक्च्युली आणि योग्य उत्तर त्यांचं येत असते मित्र हो. चला तर मित्र हो, तुम्हाला अजून प्रश्न पाहण्यापूर्वी तुम्हाला नेहमीप्रमाणे एक रिक्वेस्ट आहे, चॅनलवर नवीन असाल आतापर्यंत चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा विसरू नका मित्र हो. ठीक आहे, असेच नवनवीन आपल्याला व्हिडिओ पाहण्यासाठी, पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी या ठिकाणी लाईक करायला विसरू नका. आता नवीन प्रश्न पाहूया. चला चला नेक्स्ट प्रश्न तुमच्या समोर आहे. अशा पद्धतीनं पहा प्रश्न कसा आहे, अशा पद्धतीने प्रश्न येऊ शकतात ते परीक्षामध्ये. 8 गुणिले 0.08 गुणिले 0.08 बरोबर प्रश्नांचं उत्तर काय येईल? ओके, 4 पर्याय तुमच्या समोर आहेत. 4 पर्यायांचं वाचन करण्यापूर्वी ॲक्च्युली आपण उत्तर काढणं महत्त्वाचं आहे. ओके, चला तर इथंशी 8 आहे, या ठिकाणी 8 आहे, या ठिकाणी 8 आहे. म्हणजे या ठिकाणी आपला असं आहे की 8ला ज्यावेळेस 3 वेळेस गुणला असता त्यांचा घातांक होतो, संख्यांचा किंवा अंकांचा काय होतो? घातांक होतो. एका संख्येला त्या संख्येला त्या संख्येने गुणला असता 2 वेळेस काय होत असतो? वर्ग होत असतो. हे आपल्याला माहीतच आहे. म्हणजे 8ला 3 वेळेस गुणलं म्हणजे काय ते 512 त्यांचा काय घातांक आहे किंवा घात आहे, त्याचं घन म्हणजे वर्गमूळ घनमूळ. ओके, हा याचा घन आहे, 512 8चा घन आहे. आता तशी आपले दुसरे स्टेप, फक्त 2 स्टेपमध्ये आपलं उत्तर काढायचं आहे. दुसरी स्टेप अशी या पद्धतीने आहे. या ठिकाणी दशांश स्थळ आहे, त्याच्यानंतरचा बघा 0 आणि 8 आहे, बरोबर. याच्यामध्ये बघा 0 आणि 8 आहे, म्हणजे आपली जे बाजू आहे आपल्या उजव्या बाजूपासून काय केले आपण त्यांचे स्थळ किंवा अंक किंवा संख्या मोजत आले. कुठपर्यंत याचं मोजत? जिथपर्यंत दशांश स्थळ आहे तिथपर्यंत. आता पहिल्या याच्यामध्ये म्हणजे पहिल्या संख्यामध्ये आपण नुसतं 8 आहे, तिथंशी पॉईंट वगैरे दशांश काही नाही, म्हणून 8ला आपण काय केले का? काहीच केलं नाही. ओके, तर या ठिकाणी काय किती वाले मग 4 वाले. आता 4 वाले आपले या ठिकाणी ज्यावेळेस आपण त्याचा गुणाकार केला, गुणाकार किती आला? 3 अंकी आलं. मग चौथं येण्यासाठी काय करायचं? नेहमीप्रमाणे आपण या ठिकाणी 0 द्यायचं. झाले किती आता? 4 झाले. आता काय करायचं? 4 झाल्यावर या ठिकाणी आता द्यायचा दशांश स्थळ, दशांश स्थळ दिली काय द्यायचा? 0 द्यायचा. आता पाहायचं बा. ओके, आता काय बघायचं की बा अशा पद्धतीनं प्रश्नांचं उत्तर कुठं आहे का ते पाहायचं. ओके, आता बघा 0.0512 वाचन योग्य पद्धतीने करायचं. 0.0512. आता 0.0512 या ठिकाणी पर्याय क्रमांक तुम्हाला दिसतो, म्हणजे पर्याय क्रमांक चौथं या काय प्रश्नांचं योग्य उत्तर आहे.
ओके, नेक्स्ट बघूया. कधी कधी अशा प्रश्नामध्ये कधी कधी शून्य वाढवून किंवा पॉईंट वाढवून या ठिकाणी तुम्हाला पुढे जाण्यासाठी किंवा मोठं थोडंसं उत्तर निघू शकते यांचं. ओके, नेक्स्ट आपण प्रश्नांचं नेक्स्ट प्रश्न पाहूया. याच्यानंतरचा जो प्रश्न आहे थोडं झिगझॅग पद्धतीने आहे असं म्हणाय काय हरकत नाही. पहा प्रश्न कशा पद्धतीने टाकतो. आता कॉम्पिटिशन म्हणले की प्रश्न बदल होणार, त्याच पद्धतीने या दशांश अपूर्णांकाच्या प्रश्नामध्ये सुद्धा थोडंसं उलटं झालं आहे. आता पहा पर्याय तुमच्या समोर आहेत, एक पर्याय, दोन पर्याय, तीन पर्याय आणि चार. आणि प्रत्येक या ठिकाणी स्पर्धेच्या माध्यमातून किती पर्याय असतात, चारच असतात, ते पाचवा पर्याय या ठिकाणी येत नसतो. तर या चार पर्यायामधून आपल्या प्रश्नांचं उत्तर शोधायचं आहे. प्रश्न कसं सांगितलं, 675 गुणिले 483 बरोबर 32,000 किंवा एकक दशक शतक हा दशलक 3,26,025. ओके, तर त्यांचा गुणाकार केला असता म्हणजे ह्या जर तर होईल ज्यावेळेस येते म्हणजे बरोबरचे चिन्ह असते. जर तर 6.75 गुणिले 4.83 यांचा गुणाकार केला असता दशांश स्थळामध्ये तर ह्या ठिकाणी कोणतं दशांश स्थळ द्यायचं अशा पद्धतीने हे केलं आहे. त्याला काय ओके, तर पहा या ठिकाणी आता आपल्या नेहमीप्रमाणे दोन स्टेपमध्ये आपल्याला काय करायचं आहे, उत्तर काढायचं आहे. ओके, आता 6.75 म्हणजे याच ठिकाणचं आहे मित्रो, घाबरायचं नाही, नवीन कुठून आलं ते कुठून नाही, हेच आहे, फक्त त्यांचं उत्तर डायरेक्टली असं येते. ज्यावेळेस या गुणाकारामध्ये आपण काय दिलं असता, दशांश स्थळ दिलं असता, त्याचं उत्तर दशांश स्थळामध्येच निघू शकते. ओके, तर या ठिकाणी आपलं फायनली उत्तर कोणतं आहे, 32 60 25 आहे. कोणत्याचं, याचं आहे. ओके, पण त्या ठिकाणी गुणाकाराचं चिन्ह दिलं, मध्ये दशांश स्थळ दिला तर कोणतं उत्तर येते, आपल्या नेहमीप्रमाणे या ठिकाणी काय करायचं, आपल्या म्हणजे एकक स्थानापासून मापायचे किती स्थळ आहेत, इथं 2 आहेत, इथं 2 आहेत, 2 2 किती होतात ते 4 होतात. 4 काय होतात, 4 स्थळ सोडून उत्तरामध्ये काय द्यायचं, पॉईंट द्यायचा. 1 2 3 4, 4 सोडले पॉईंट दिला आणि अशा पद्धतीने उत्तर 32 60 25 7 32 32 6 2 सॉरी 32 6 0 2 5 असं वाचन अंकामध्ये केलं आहे. तर कुठे आहे बा या ठिकाणी, इथं आहे, म्हणजे पर्याय क्रमांक हे चौथं आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 32 6 0 2 आणि 5. ओके, तुम्हाला कशा पद्धतीने व्हिडिओ वाटला मित्र हो, तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. अशाच पद्धतीने आपण कंटिन्यू चालू करण्यासाठी, म्हणजे कंटिन्यू म्हणजे अशा पद्धतीने अजून काय आपल्याला बरेच प्रश्न पाहण्यापूर्वी, ओके, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा विसरू नका.